महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात राज्यातील विजेचे दर कमी होणार असल्याचे सभागृहास व राज्याच्या जनतेस सांगितले होते. या पार्श्वभूमीवर 28 मार्च 2025 रोजी राज्य वीज नियामक आयोगाने येणाऱ्या 5 वर्षासाठी दरनिश्चिती आदेश पारित केला होता. या आदेशानुसार आयोगाने महावितरणच्या अतिरिक्त गळतीवर बोट ठेवत प्रस्तावित दर वाढ अंशतः नाकारली होती व वीज ग्राहकांना किमान अंशी दिलासा दिला होता. या आदेशाचे व दर कपात आदेशाचेही मुख्यमंत्री महोदयांनी स्वागत केले होते. आयोगाच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच वीज ग्राहकांना दिलासा देणारा आदेश पारित झाल्याने राज्यातील विविध औद्योगिक, व्यापारी व वीज ग्राहक संघटनांनी आदेशाचे स्वागत केले होते. मुख्यमंत्री महोदयांनी या आदेशानुसार राज्यातील वीज ग्राहकांना वीज दरात दिलासा दिला जात असल्याचे सांगितले होते. दरम्यान वीज दर कमी होत आहेत म्हटल्यावर महावितरण कंपनीने नियामक आयोगाकडे सदरच्या आदेशास स्थगिती द्यावी असा अर्ज सादर करून सदर आदेशाचा फेरविचार याचिकेसाठी महिनाभराची मुदत मागितली व आश्चर्य म्हणजे आयोगानेही लगेचच 2 एप्रिल 2025 रोजी आपल्या 4 दिवसांपूर्वीच्या आदेशास स्थगिती देऊन दरम्यानच्या काळात पूर्वीचेच दर लागू राहतील असे जाहीर केले. या आदेशाने राज्यातील 3 कोटी वीज ग्राहकांमध्ये प्रचंड संभ्रम व नाराजी निर्माण झाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या विधानसभेतील भाषणाने व नियामक आयोगाच्या आदेशाने वीज ग्राहकांत पसरलेले समाधान औटघटकेचे ठरले असून मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी या परिस्थितीत हस्तक्षेप करावा व महावितरण व नियामक आयोगामध्ये समन्वय घडवून नियामक आयोगाने 28 मार्च 2025 रोजी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी 1 एप्रिल 2025 पासून सुरू करून आपला शब्द खरा करीत राज्यातील वीज ग्राहकांना दिलासा द्यावा अशी मागणी राज्यातील विविध औद्योगिक, व्यापारी, घरगुती व वीज ग्राहक संघटनांनी केली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.